दिग्रस आणि परिसरातील नागरिकांनो, आपली आता चिंता मिटली आहे, कारण आपल्या शहरात माइंड केअर हॉस्पिटलचा शुभारंभ झाला आहे. मुंबई, पुणे, नागपूर, अकोला यासारख्या मोठ्या शहरात आणि महागड्या दवाखान्यात जाण्याची गरज नाही. दर्शकांनो, आपल्या दिग्रसचे भूमिपुत्र मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर रुपेश राजू बनसोड यांनी M B B S M D degree प्राप्त झाल्यानंतर गरिबीची जाण ठेवत आणि आपण ज्या गावात जन्मलो त्याचे ऋण फेडण्यासाठी म्हणून गावकऱ्यांची सेवा करण्याची भूमिका घेतली आणि दिग्रस शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात खंडाई रोड स्थित एल जी कॉम्प्लेक्समध्ये माइंड केअर हॉस्पिटलचे सत्यनारायणाची पूजा करून हॉस्पिटलचा शुभारंभ केला. दर्शकांनो, या हॉस्पिटलमध्ये आपणास मेंदूविकार, मनोविकार, व्यसनमुक्ती, लैंगिक समस्या तसेच सुसज्ज आंतररुग्ण व्यवस्था, दारूबंदी व व्यसनमुक्ती उपचार, जुनाट डोकेदुखी व मायग्रेन उपचार, लहान मुलांच्या मानसिक व शालेय समस्यांचे निराकरण, मॉडिफाईड I C T विद्युत उपचार, उदासीनता व चिंता रोग उपचार, स्मृतिभ्रंश क्लिनिक, वेडसरपणा चिकित्सा व उपचार, झोपेचे विकार निदान व उपचार, रिलॅक्सेशन थेरपी, समुपदेशन, बुद्ध्यांक मापन, ताणतणाव निवारण, cognitive behaviour therapy, rational emotive therapy अशा विविध समस्यांचे निराकरण एकाच छताखाली निदान होणार आहे. तरी इच्छुक गरजू रुग्णांनी सकाळी दहा ते सहा या वेळेत या हॉस्पिटलच्या सुविधाचा लाभ घ्यावा. मूकनायकच्या दर्शकांनो, स्वाती जमदाडेचा आपणास नमस्कार. दर्शकांनो, अगदी काही दिवसावरच विधानसभेची निवडणूक येऊन ठेपली आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक व्यक्ती हा उमेदवारी मिळवण्यासाठी धडपडत आहे, परंतु कोणत्याही पक्षाकडून सध्या कोणालाही आश्वासन किंवा खात्री दिली नाही. तरी सुद्धा अनेक कार्यकर्ते, नेते हे कामाला लागले आहेत. मूकनायक न्यूज चॅनलचे मुख्य संचालक तथा संपादक धर्मराज भाऊ गायकवाड यांनी वैद्यकीय क्षेत्रातील तसेच कायदेतज्ञ डॉक्टर उत्तम राठोड यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांच्या सामाजिक राजकीय कार्यावर प्रकाश टाकत मुलाखत घेतली आहे. चला जाणून घेऊयात या विशेष मुलाखतीच्या माध्यमातून.
मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. सध्या आपण आहोत डॉक्टर उत्तम राठोड यांच्यासोबत. यांची आपण एक राजकीय सामाजिक कार्याची दखल घेऊन येणाऱ्या काळात जे विधानसभा निवडणूक आहे त्या संदर्भात त्यांची एक मुलाखत घेऊन त्यांचं योगदान, त्यांचा अल्पसा परिचय, त्यांचं राजकीय वाटचाल याबद्दल चर्चा करणार आहोत. तर आपल्यासोबत आहेत डॉक्टर उत्तम राठोड, यांचं मूकनायकमध्ये हार्दिक स्वागत. सर, आपला परिचय आणि आपला एक छोटासा सामाजिक जे उपक्रम आजपर्यंत आपण राबवता त्याबद्दल आपल्या दर्शकांना थोडंसं माहिती सांगा.
जय महाराष्ट्र. नमस्कार, जय महाराष्ट्र. सर्व दिग्रस दारव्हा नेर मतदारसंघातील माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, मी डॉक्टर उत्तम राठोड मी माझं वैद्यकीय शिक्षण एम डी आरोग्य विज्ञान विद्यापीठामार्फत पूर्ण केलेलं आहे. त्याचसोबत बंजारा समाजाचे धर्मगुरू आदरणीय रामराव महाराज यांची इच्छा होती की आपणाला कायद्याचंही ज्ञान आवश्यक आहे, त्यामुळे आपण कायद्यामध्ये सुद्धा पदवी घ्यावी आणि संविधान निर्माते आदरणीय बाबासाहेब आंबेडकर या दोघांच्या प्रेरणेमुळे मी वकिलकी ही पदवीसुद्धा प्राप्त केली व मागील वीस वर्षापासून दारव्हा दिग्रस नेर तथा राठोड हॉस्पिटल दिग्रसच्या माध्यमाने दिग्रस येथे मागील वीस वर्षापासून आहो रात्रंदिवस रुग्णांची, गरिबांची, गरजूंची मी सेवा देतो आहे. या सेवेच्या माध्यमाने गायत्री फाउंडेशनची स्थापना करून गायत्री फाउंडेशनच्या सहकार्याने मी जनसामान्यपर्यंत पोहोचण्याचा, सामाजिक कार्य करण्याचा मानस केला. त्यामध्ये कोरोना काळामध्ये बरेच लोक ग्रस्त असताना या विषाणूजन्य आजाराला कुठेतरी आळा घालण्याकरिता आर्सेनिक अल्बम या प्रभावी औषधाचं मी गावोगावी खेडोपाडी शिबिरे लावून लोकांची सेवा केली. त्यांना मोफत या औषधाचं वितरण केलं. जवळपास दोन लाखाच्या जवळपास मी या सर्वांना घरोघरी जाऊन औषधाचं मोफत वितरण केलं. गावोगावी जाऊनसुद्धा खेडोपाडी जाऊन शिबिरे लावली. त्याचसोबत सामाजिक कार्यामध्ये समाजाला येणारे अडथळे, समाजावर होणारे अन्याय, बालचंद्र नेमाडेंनी बंजारा समाजावर एक अभद्र लिखाण आपल्या काव्यातून केलं होतं. त्यांचा विरोध म्हणून एक जनाक्रोश मोर्चेचं आयोजन केलं होतं. बंजारा समाजाचे कैवारी माजी मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक यांना भारतरत्न मिळावा म्हणून सुद्धा प्रयत्न केले. असे विविध सामाजिक मुद्दे घेऊन मी समाजासाठी मागील वीस वर्षापासून सतत झगडतो आहे आणि कार्य केलेले आहे. तर निश्चितच समाज माध्यमांना सर्वांनासुद्धा माझ्या कार्याबद्दल माहिती आहे आणि आज माझ्या कार्याची दखल घेऊनच माझ्यासमोर मूकनायक चॅनलचे धर्मराजजी गायकवाड आले, त्याबद्दल मी त्यांचेसुद्धा धन्यवाद मानतो.
निश्चितच मागील वीस वर्षापासून वैद्यकीय असतील किंवा कायद्याविषयक त्यांचं नॉलेज असेल किंवा समाजाबद्दल जे प्रेम आहे, गरिबाची जाण ठेवून त्यांनी अक्षरशः वीस वर्ष गरिबासाठीच काम केलं असं यावेळेस म्हणता येईल. डॉक्टर साहेब, आता सध्या जे आपले जिल्ह्यामध्ये पालकमंत्री, मंत्री किंवा मुख्यमंत्री होऊन गेले, पण समाजाचा विकास झाला असं तुम्हाला वाटते का?
समाजाचा विकास झाला नाही म्हणूनच समाजांची आज रोजी दुर्गती होत आहे. समाजामधून तीव्र निषेध व्यक्त होत असून मी खेडोपाडी सर्व बंजारा बहुल समाजामध्ये मी जातो त्यावेळेस त्या लोकांना परिवर्तन पाहिजे असे ते बोलून दाखवतात. मित्रांनो, मी आपणांना सांगू इच्छितो, पदोन्नतीतील आरक्षण एस सी एस टीकरिता संविधानिक आहे, परंतु व्ही जे एन टीकरिता ते असंविधानिक आहे असं अफिडेविट कोर्टामध्ये सबमिट केलं. त्यावेळेस आमचे मंत्री लोक झोपले होते का, हा असा प्रश्न आहे. अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या समाजासाठी आजपर्यंत कार्य झालेलं नाही. आरक्षणाकरिता आमचे मंत्री महोदय, आमचे आमदार कधीही झगडलेले नाही. बंजारा समाजामध्ये घुसखोरी होत आहे, त्या घुसखोरीला आळा घालण्याकरिता कोणत्याही प्रकारचं पाऊल आमच्या मंत्री महोदयांनी कधीही उचललेलं नाही. समाजाची दिवसेंदिवस दुर्गती होण्याचे लक्षणं दिसत आहे आणि हे सर्व खेडोपाडी मी जातो त्यावेळेस लोक हे बोलून दाखवतात, कुठेतरी त्यांना हा बदल घडवून आणायचा आहे, हा बदल निश्चित होणार आहे. आणि आपणाला अजून एक मी सांगू इच्छितो, बंजारा समाजाला आरक्षण पाहिजे म्हणून कधीही कार्य केलेलं नाही. बंजारा समाजाकरिता आरक्षण मिळावं म्हणून बऱ्याच वेळेस तीव्र आंदोलन छेडण्यात आले, परंतु त्याचा कोणताही फायदा झालेला नाही. त्याचसोबत मागे मुंबई इथे पाच हजार स्क्वेअर फीट जागा ही ऑल इंडिया बंजारा सेवा संघाने एक सामाजिक भवन बांधण्याचं मानस केलं होतं, परंतु ती जागासुद्धा एका मंत्री महोदयांनी आपल्या नावी करून ती जागासुद्धा हडपल्या गेली. असे विविध विषय घेता विश दिवस कमी पडणार आहे. समाजाकरिता असं विशेष कार्य झालं नाही, परंतु पुढच्या काळामध्ये निश्चितच परिवर्तन होईल व समाजाचा उद्धार होईल असं मला वाटते.
निश्चितच आपल्या सांगण्यावरून असं वाटतंय की आपण आता राजकीय वाटचालीकडे पाऊल टाकत आहात. सामाजिक कार्यात आपण वीस वर्षापासून कार्य केलं, परंतु याला पाहिजे तसं आपण समाजाला न्याय देऊ शकत नाही असं आपणास वाटते आणि आपण राजकीय क्षेत्रात उडी घेतली आहे. मग सामाजिक कार्यानंतर राजकीय क्षेत्रात आपला काय भूमिका असणार आहे?
मित्रांनो, मी मागील दहा वर्षापासून उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा पदाधिकारी आहे. पदाधिकारी असताना माझ्याकडे पश्चिम विदर्भ अध्यक्षपदाची धुरा आहे. त्या अनुषंगाने मी आरोग्य विभागात बरेच कार्य केलेले आहे, पक्षासाठी बांधणी केलेली आहे व पक्षांनी माझा दारव्हा दिग्रस नेर मतदारसंघाकरिता उमेदवार म्हणून जर मला घोषित केलं आणि मला तसं कार्य करण्यास जर संधी दिली तर माझ्या पाठीशी सर्व सामाजिक संघटना आहेत, सर्व निष्ठावंत शिवसैनिक माझ्या पाठीशी आहे, स बंजारा समाज माझ्या पाठीशी आहे व इतर सर्व समाज माझ्या पाठीशी आहे. कारण मी सर्व समाजाचं काही देणं आहे या उद्देशातून मी कार्यरत असतो आणि निश्चितच या मतदारसंघामध्ये बदल व्हावा याकरिता मी झगडत राहणार आहोत. तर पक्षांनी माझा त्या पद्धतीने विचार करावा आणि विचार होईल. निष्ठावंत शिवसैनिकाचा विचार पक्ष निश्चित करणार आहे. आदरणीय उद्धव साहेब उद्धव साहेब निश्चित या विषयाला घेऊन गंभीर आहेत. त्याचसोबत मी मागील काही सामाजिक संघटनेच्या मार्फत काम करतो आणि सामाजिक संघटनेचा निश्चितच पक्षाला सुद्धा फायदा होणार आहे.
निश्चितच आपण राजकीय क्षेत्रात सुद्धा सामाजिक कार्यपद्धतीनं काहीतरी आपण करून दाखवणार आहात निश्चितच. परंतु दर्शकांनो, मागील अनेक वर्षापासून शिवसेनेमध्ये निष्ठावान कार्यकर्ते आहेत आणि आत्ताच आपण नेमकं मागं पाहिलं की बंडखोरी झाली, परंतु दिग्रस शहरामधील डॉक्टर उत्तम राठोड यांनी या बंडखोरीला किंवा आमिषाला बळी न पडता, त्यांच्यासोबत न जाता शिवसेनेसोबतच राहून निष्ठावान पक्षाचं काम करायचं असं ठरवलं, तर याबद्दल पक्ष तुमची दखल घेईल असं वाटतंय का?
निश्चितच आतापर्यंतचा इतिहास आहे, ज्या लोकांनी पक्षासाठी कार्य केलेलं आहे, निष्ठा निष्ठेने कार्य केलेलं आहे, तर आम्ही इथे असं ठाण बांधलेलं आहे की दिग्रस दारव्हा नेर मतदारसंघामध्ये मशालच पेटली पाहिजे आणि मशालच पेटणार आहे, याच्यात काही मुळी शंका नाही. जय महाराष्ट्र.
निश्चितच या ठिकाणी आपण डॉक्टर उत्तम राठोड यांच्यासोबत वार्तालाप केला, त्यांच्या वीस वर्षाच्या सामाजिक राजकीय क्षेत्रातील आपण आढावा घेतला आणि निश्चितच त्यांना आजही अपेक्षा आहे की पक्षश्रेष्ठी हे निष्ठावान कार्यकर्त्यालाच तिकीट देतील आणि पुन्हा या विधानसभेच्या मतदार दिग्रस विधानसभेच्या मतदारसंघात मशाल पेटेल असं आज या ठिकाणी आपल्याला डॉक्टर उत्तम राठोड यांनी सांगितले. अशाच बातम्या पाहण्यासाठी जनसामान्यांच्या हितासाठी अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel, सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.